नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं, त्याचं कटिंग कसं करायचं आणि त्याची कटोरी वाढवायची कशी, ते पूर्ण ड्राफ्टिंग कटिंग याचं पाहिलेलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये पिसावरती पॅटर्न कसे मांडायचे, कसे बसतील किंवा बसत नसतील तर कसे ॲडजस्ट करायचे ते सविस्तर इथे समजावून सांगणार आहे. तर बघा, इथे मी 80चा ब्लाऊज पीस आहे, याच्यामध्ये मी पूर्ण डबल किंवा 4 क्रॉस पट्ट्या आणि पूर्ण ब्लाऊज इथे कटिंग करून दाखवणार आहे. तर बघा, हा जो ब्लाऊज पीस आहे ओपन बाजू आहे ती समोरच्या साईडला आहे आणि बंद बाजू अपोजिट साईडला आहे, किंवा तुम्ही पाहून घेऊ शकता कुठला भाग कुठे आहे. तर बघा, बंद बाजू जी आहे ती समोरच्या साईडला आहे आणि उघडा भाग जो आहे ओपन बाजू ती तुमच्याकडे आहे. या पद्धतीने मी पीस हातरून घेतलेला आहे आणि पीस हा डबल फोल्डच ठेवायचा आहे. त्यासाठी बघा या टाचण्यांचाही वापर करायचा आहे. नवीन असाल तर या पद्धतीने वापर केला तर एकदम ॲडजस्टमेंट व्यवस्थित करता येते. तर बघा, हा पाठीचा भाग आहे आणि गळ्याचा भाग जो आहे तो बंद बाजूकडे ठेवलेला आहे, लक्षात घ्या. तर बघा, इथे मी टाचणी लावून ठेवलेली आहे, म्हणजे हा पेपर पॅटर्न पूर्ण हलणार नाही, म्हणजे आपल्याला व्यवस्थित पॅटर्न मांडायला सोपं जातं. आता इथे बघा, पाठीची पट्टी आपल्याला काढायची आहे, तर मी 1.5 इंचाची इथे एक लाईन टाकून घेतलेली आहे. टेपने चेक करून 1.5 इंच घेतलेला आहे आणि त्यावरती इथे आपल्याला क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आहे, म्हणजे आपली क्रॉसपट्टी इथे व्यवस्थित निघते. आता यालाही एक टाचण लावून घ्यायची, प्रत्येक पॅटर्नला एक एक टाचण लावून घ्यायची, म्हणजे आपले पॅटर्न जे आहे ते कुठे कसे सेट करायचे व्यवस्थित लक्षात येतं. तर बघा, हा साईड पीस तुम्ही असाही मांडू शकता किंवा असाही मांडू शकता, दोन्हीपैकी तुम्हाला जसा हवा आहे तसा तुम्ही मांडू शकता. तर बघा, या ठिकाणी आता हा मी पेपर पिन लावून सेट करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला ठेवायचे आहे आता बाहीचा भाग आणि कटोरीचा भाग. तर बाहीचा भाग या पद्धतीने इथे बसतो, तर इथे मी बाहीचा भाग ठेवणार आहे. बघा, मी इथे बाही लावून घेतलेली आहे. त्यानंतर कटोरी ठेवायची आहे. तर बाकी सगळे पॅटर्न इथे ॲडजस्ट झालेले आहेत. कटोरी ठेवताना मात्र तिरक्या कापडात ठेवायची आहे. तर बघा, अशी ठेवायची नाही, अशी जर ठेवली तर ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही. बघा, हा सरळ कापड आहे, त्यामुळे सरळ कापडामध्ये कधीही ठेवायची नाही. जिथे तिरका कापड आहे या जागेवरती गळ्याचा भाग ठेवायचा आहे. बघा, म्हणजेच कुठला भाग इथे हा भाग तिरक्या कापडावरती आला पाहिजे. बघा, या पद्धतीने हा भाग जो आहे तो तिरक्या कापडामध्ये आलेला पाहिजे. तर बघा, इथे तिरक्या कापडामध्ये व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे कटोरीचा भाग.
आणि हाही सेट करून पिन लावून घेतलेला आहे. आता हा जो उरलेला कपडा आहे याच्यामध्येही आपल्याला वेस्ट जाणार नाही, कुठले कुठले पार्ट जे असतात छोटे छोटे ते निघणार आहेत. तर बघा कसं ड्राफ्टिंग करायचं ते दाखवणार आहे. हा जो चॉक आहे, चॉक अशा पद्धतीचाच वापरा, म्हणजे नाजूक आणि पातळ लाईन येतात. मोठा तुम्ही बोर्डवरचा जर चॉक वापरला तर जाड लाईन येतात आणि कपडा कमी जास्त कट होतो. त्यामुळे अशा पद्धतीचा नाजूक चॉक जो असतो, टेलरिंग चॉक म्हणू आपण त्याला, टेलरिंग चॉक मार्केटमध्ये सहज मिळतो. तर बघा या पद्धतीने मी आखून घेतलेला आहे. आता पाठीचा भाग इथे लगेच आखून घ्यायचा आहे. बघा पिन लावून सेट केल्यामुळे हा अजिबात हवेनं किंवा आपल्या उठताना बसताना पेपर उडले जातात, तर उडणार नाही आणि एकदम व्यवस्थित सेट झालेले आहेत, हालतही नाहीत. तर बघा आता शोल्डर, बगल, साईड भाग आणि गळा या पद्धतीने पाट आखून घ्यायची, बाकीचा खालचा भाग आखण्याची गरज नाहीये. तर बघा इथे एकदम कपडावर कापड गेलेला आहे. पॅटर्न जे आहे एका पॅटर्नवरती दुसरं पॅटर्न गेलं होतं, म्हणून हा भाग थोडासा मी खालच्या साईडला खेचला आणि वापस सेट करून घेऊन इथे आखून घेत आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्हाला हे लक्षातही येणार नाही नवीन नवीन, पण थोडा वेळ जास्त जाऊ द्या, पण काम हे मात्र फिनिशिंगमध्ये येणं गरजेचं आहे. तर बघा इथे मी हे भाग जे आहेत आखून घेतलेले आहेत. बघा हे तीनही वरचे भाग जे आहेत याच पद्धतीने शक्यतो ठेवायचे आणि आखून घेतले. बघा एकदम परफेक्ट आलेला आहे. आता त्यानंतर इथे आपल्याला क्रॉसपट्टी आणि बाही आखून घ्यायची आहे. तर आधी मी इथे बाही आखून घेणार आहे. आता आपल्याला साधा ब्लाऊज म्हणजे साधा पिसाचा ब्लाऊज शिवायचा असेल तर क्रॉसपट्टी 4 लागतात. एका साईडला आतल्या आणि बाहेरच्या साईडने 2 लागतात आणि दुसऱ्या साईडला 2 म्हणजे 4 लागतात. इथे आपण डबल फोल्ड कपडा आहे पण एकच क्रॉसपट्टी ठेवलेली आहे. बघ आता दुसरी क्रॉसपट्टी कशी कुठे ठेवायची तर ते तुम्हाला दाखवणार आहे. बघा इथे त्या अगोदर आपण बाही आखून घेतलेली आहे. बघा ॲज it is जशी होती तशी मी इथे बाही आखलेली. आता ही क्रॉसपट्टी एकदम खालच्या साईडला ठेवू. 1.5 इंचाची पट्टी आहे ती दुसऱ्या भागाचंही निघू शकते कुठेही. बघा या पद्धतीने मी इथे क्रॉसपट्टी आखून घेतलेली आहे. एक भाग आखलेला आहे तर दुसरा भाग आता कुठे ठेवायचा, तर बघा इथे बसू शकतो का ते चेक करायचं आणि ठेवून घ्यायचे आहे. तर इथे एकदम व्यवस्थित बसलेला आहे, चेक करून घेतलेला आहे आणि लगेचच मी ड्राफ्ट करून घेत आहे. तर पहा इथे आपल्या दोन्हीही क्रॉसपट्ट्या बसलेल्या आहेत. दुसरीकडे कुठेही एवढा कपडा सरळ भागामध्ये नव्हता, तिरक्या भागामध्ये होता, पण तिरका भाग आपल्याला जमत नाही, सरळ भागामध्येच क्रॉसपट्टी लागते. तर बघा आता हा जो उरलेला कपडा आहे याच्यामध्ये काय काढायचं, तर आपल्याला गोटपट्टी काढायची आहे. तर गोटपट्टी कशी काढायची बघा, साईड पीस जिथे आहे त्या साईडला बघा इथे थोडासा कपडा आहे, तर इथे तिरक्या तिरक्या कापडामध्ये मी एक पट्टीने लाईन टाकून घेणार आहे आणि जिथे लाईन टाकलेली आहे तिथे दीड दीड इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर पुढेही दीड दीड इंचाचं त्याच खुणेपासून पुढे दीड दीड इंचाचं मार्किंग करायचं. म्हणजे इथे दोन गोटपट्ट्या निघलेल्या आहेत आणि कपडा डबल फोल्ड असल्यामुळे एक सोबत चार निघणार आहेत, वरच्या दोन खालच्या दोन, आणि एवढ्या चार जर निघल्या तर खूप झाल्या, कारण एवढ्यामध्ये पाठीमागचा आणि समोरचा गोट एकदम व्यवस्थित होतो. तर बघा ही 1.5 इंचाची पट्टी आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, जी 1.5 इंचाची आपण पाठीची पट्टी अगोदर काढली होती त्याच पद्धतीने इथे काढायची आहे, पण ही पट्टी पुरणार नाहीये, त्यामुळे इथेही डबल अजून कपडा आहे, तर आपण इथेही काढून घेऊ शकतो. एक्स्ट्रा पट्टी राहिल्या तरी चालतं, बटन पट्टीमध्ये याचा यूज होऊ शकतो. तर मी इथे एक्स्ट्रा पट्टी पण काढून घेतलेले आहेत. तर बघा इथे पट्टी, गोटपट्टी आणि बाकीचे 5 पॅटर्न, फक्त क्रॉस पट्टी जी आहे ती डबल काढावी लागते. तर या पद्धतीने पूर्ण मार्किंग इथे करून झालेलं आहे. बघा हा टेप कितीचा आहे, तर 80 सेंटीमीटरला 1 इंच कमी आहे, 79 सेंटीमीटर आहे. याच्यामध्ये पूर्ण ब्लाऊज बसलेला आहे. याच पद्धतीने एकदम कटाकटी जर तुम्ही ॲडजस्ट केले पेपर पॅटर्न तर तुमचं पूर्ण ब्लाऊज बसू शकतं, जरी तुमची बॉडी हेल्दी असेल तरीही. तर बघा हे हेल्दी बॉडीचं मेजरमेंट आहे, तर इथे पूर्ण ब्लाऊज व्यवस्थित बसल्या गेलेलं आहे. याच पद्धतीने तुम्ही हे कटिंग करायचं आणि पेपर पॅटर्न असेल तर एकदम सोपं जातं, म्हणजे मग काय होतं की इथे प्रॉब्लेम येत नाही. तर बघा मी अगोदर इथे एक साईडचे भाग पूर्ण कट करून घेणार आहे. हे क्रॉसपट्टीचे जे भाग आहेत ते मी इथे कट करून घेते. आता त्यानंतर पाठीचा भाग जो आहे तो कट करून बाजूला करून घेऊयात. बघा ही पाठीचा भाग जो आहे तो मी कट केलेला आहे. त्यानंतर इथे गळा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. जसं आपण आखलेलं आहे सेम तसं बघा, आखल्यानंतर आपण जिथे कट केलेलं आहे तर कट केल्यानंतर जी लाईन आहे आपली ती या साईडला किंवा या साईडला अजिबात गेलेली नाही. म्हणजे ज्या लाईनवरती आपण म्हणजे जसं मार्किंग केलेलं आहे त्याच मार्किंगवरती कटिंग करायचं. बघा कटिंग केल्यानंतर अजिबात लाईन इकडे किंवा इकडे शिल्लक राहिलेली दिसत नाही. त्यासाठी चॉक जे आहेत असे नाजूक वापरायचे.
आणि जिथे मार्किंग आहे तिथेच कटिंग करायचं आहे. आता त्यानंतर बघा काय कट करायचं आहे. तर मी इथे बाही कटिंग करून घेतलेली आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जे कटिंग करायला अगोदर सोपं जाईल तशा पद्धतीनेही तुम्ही कटिंग करू शकता. असं नाही की हा झाल्यानंतर हाच भाग कट करायचा. बघा इथे सेंटर नॉच टाकून घेऊयात किंवा सेंटरला आपण खुणाही करू शकतो. तर बघा मी इथे सेंटरला नॉच टाकून बाकीचा बाहीचा भाग जो आहे तो कट करून घेतलेला आहे. तर बाही आपण बाजूला करून घेतलेली. त्यानंतर आता हा साईड पीस कट करायचा आहे आपल्याला. साईड पीस कशा पद्धतीने कट करायचा ते पाहून घ्या. म्हणजे जे चारही बाजूने जो कपडा आहे किंवा आपण आखलेला आहे ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा वरची बाजू, साईडचे भाग आणि खालची बाजू असं मी इथे सगळं कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा इथे माझं कटिंग करून झालेलं आहे. आता राहिला कटोरीचा भाग, तर इथे मी कटोरी कटिंग करून घेणार आहे. सेम याच पद्धतीने तुम्ही ही कटिंग करून घ्यायचं. जिथे आपलं मार्किंग आहे त्याच मार्किंगवरती कटिंग करायचं, आत किंवा बाहेर कट करू नका, कारण या मार्किंगवरती कटिंग केलं तर मी ज्या पद्धतीने सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही स्टिचिंगमध्ये कपडा घालू शकता. तर बघा इथे मी हा कटोरीचा भाग जो आहे तो कट करून घेतलेला आहे आणि ज्या मी पेपरवरती खुणा केलेल्या होत्या त्या इथे चॉकने उमटवल्या होत्या, तर त्याही आपल्याला लगेचच कट करून घ्यायच्या आहेत. बघा इथे तिरक्या कापडात कटोरी एकदम व्यवस्थित बसवलेली आहे. आता राहिला भाग गोटपट्टीचा आणि पाठीच्या पट्टीचा. तर बघा या तिरक्या ज्या आहेत त्या गोटपट्ट्या आहेत आणि सरळ आहेत त्या पाठीच्या पट्ट्या. तर इथे बघा एक सोबत दोन आखून घेतलेले आहेत आणि डबल फोल्ड कपडा असल्यामुळे इथे एक सोबत चार गोटपट्ट्या निघलेल्या आहेत आणि एवढ्या गोटपट्ट्या खूप झाल्या. तर बघा या पद्धतीने गोटपट्ट्या मी काढून घेतलेल्या. त्यानंतर बघा इथे या ज्या सरळ पट्ट्या आहेत त्या पाठीच्या पट्ट्या आहेत, तर त्या लगेचच मला कट करून घ्यायच्या आहेत. म्हणजे पाटीला आणि जर एखाद दुसरी उरलीच तर बटन पट्टीलाही कामाला येते. सेम याच पद्धतीची पट्टी लागते पाटीला आणि बटन पट्टीची जी हुक लावायची पट्टी असते ती सेमच असते. काजं करायची पट्टी थोडी मोठी लागते, तर ती पाटीच्या गळ्यात निघलेली असती, त्याच्यामध्ये आपल्याला काजपट्टी तयार होते. तर बघा एका पिसामध्ये फक्त एवढंच फॅब्रिक शिल्लक राहिलेलं आहे आणि याचा कुठेही उपयोग होऊ शकत नाही. फक्त एकच पॅटर्न थोडासा मोठा, बाकी खूप छोटे पॅटर्न आहेत. तर बघा इथे एक एक करून मी सगळे लहान मोठे सगळे जे ब्लाऊजसाठी पॅटर्न लागतात किंवा तुकडे लागतात ते एका पिसामध्ये कट करून घेतलेलं आहे. आता याचं स्टिचिंग पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. फ्रंट पार्ट कशा पद्धतीने स्टिच करायचा तेही मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.